माननीय श्री करण भैया खलाटे, माजी सभापती, पंचायत समिती बारामती प्रस्तुत.
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
काय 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 करताय?
अरे म्हणलं आकडा टाकायला वायर न हो, पण लय जाम खूप असलेला का निघाला.
अहो ही इंटरनेटची वायर आहे का? डोकं बिकं फिरलंय का काय तुमचं? पुढं बघितलं काय?
कुठं?
तिथं तिथं वर काय?
काय?
सीसीटीव्ही.
सीसीटीव्ही.
हा, उपसा घ्या, उपसा.
अरे मी इथं रस्त्याचं बघितलं का बेकारी झाली, लोक इथं पडते म्हणून जीव तुटतोय माझा.
अण्णा, तबल्याचं बोल कसं असायचं?
हा हा, कत्ता तिरकट तुन्ना कट्टुन्ना किन्नगटा तिरकट धीन धीन ना धीन धीन ना ना धीन धीन त्रिवट त्रिवट आणि झपका वेगळा.
त्रिवट हा, ते कसा कसा?
हा धागेन तू नक्क ढिन्ना धागेन तू नक्क ढिन्ना धागेन तू नक्क ढिन्ना असं आहे ते.
म्हणजे म्हणजे अण्णा आता तस तू वडू नको, तू वडू नको, धाकी नक धाकी नक.
सरपंच.
म्हणजे मी म्हणायचं तुम्ही एकट्याने नाही, दोघांनी दोघांनी दोघांनी, असा अर्थ आहे तो.
असं आहे का?
अरे कुठे नेतो मला राबाव तो?
अरे नकोय नीट नीटका बघायला. ए बाळा, अरे काय ए, कशाला उपास तुम्ही? कशा कशाला उपास तू?
अरे संध्याकाळची अवस्था व्हायला फुकट तेवढा.
हे बघ सीसी कॅमेरा, सीसी कॅमेरा. नालायक, छोट्याचं काय चुकलं का?
अरे कुठं कुठाला का सीसीटीव्ही लावल्यात कॅमेराला का जाईल तिथं सीसीटीव्ही कॅमेरा.
कशाला उचलतो? हा, आपण काय उचले होय? अरे ह्या माणसाकडे देश चालवायची ताकद आहे, ह्या माणसाकडे राज्य चालवायची ताकद आहे, आणि जग जग चालवणारी माणसं ही छाटछूट पद काय आहे?
जग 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 चालवायची
अरे व्हा पाय वतार व्हा, फक्त गाव चालवा, गाव चालवा.
नाही नाही बलभीम पाटील.
ए बाळासाहेब, तुझी दारू सुटली नाही तर गावची काय सोडणार आहे तो?
सरपंचाकडे गेलो, पाटलाकडे गेलो, तंटामुक्तीच्या अध्यक्षाकडे गेलो, आज या आणि उद्या या.
कशाला?
आज लोकांनी उद्या उदार, यांचा बोर्ड कायम चालूच आहे.
कशाला जाताय त्यांच्याकडे तुम्ही?
हा मग ह्याचं काय करायचं?
काय अण्णा तुम्ही पण राव सुनांची तक्रार करताय कोणाकडं? तुमची सून सांभाळा नाही म्हणून ह्यांना सांगताय, ह्यांच्या सुनाने परवा ह्याला तांब्या फेकून मारला होता. ए गण्या इकडे इकडे इथं नीट नीट उभा राहा, लाड लाड यायचं नाही.
भाऊ काही पद्धत आहे?
ए माझ्याकडे बघ भाऊ, लाडक्या तक्रारी करायची नाही, तंटा मुक्त अध्यक्ष सांगेल तसं ऐकायचं.
काहीतरी काहीतरी चुकलं असेल बाळूला, काहीतरी तुझ्यात कमतरता वाटली असेल, त्यामुळे तू अडकावला असेल.
असं झालं.
बाळू किती आणली?
एक मारली.
अजून एक टाक.
उद्या मारील.
हा झाला न्याय तंटा मुक्ती अध्यक्षता.
आता पाटलाचा न्याय बघा.
आता पाटलाचा नाही, हात बांधा सगळ्यांनी, हात बांधा. नंबर आता कसं छान दिसाय, मस्त नम्र दिसायला. हात सोडायचा नाही, बाळाला हात सोडायला लावेल.
ऐका, मार्गदर्शन करा, मार्गदर्शन सगळ्याला.
उभा राहा गप. इकडे बघ थोडं माझ्याकडे. आमेर
आमच्या गावात इतकं शांत आहे ना, कोणाचा वाद नाही, काय नाही.
ए आजे, ए बाहेर चल.
वडा. ए, वडून
मी काय केलं? मी नाही होतो ना. मी काय केलं?